डॉक्टर महेश चव्हाण यांनी दिली अभ्यासिकेसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक पुस्तकांच्या खरेदीसाठी मदत. श्री संत सेवालाल महाराज कर्मचारी बहुउद्देशीय संस्था बुली, नोंदणी क्रमांक एफ एक शून्य आठ शून्य सात, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम राबवून त्यांच्या शिक्षण आणि विकासात मोलाची मदत करते. यातच एक म्हणजे स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका योजना. डॉक्टर महेश चव्हाण यांनी अभ्यासिकेसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक पुस्तकांच्या खरेदीसाठी देणगी दिली आहे. संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि सभासद डॉक्टर चव्हाण यांच्या या उदार कृतीचे आभार मानले. श्रीरामधन भाऊ राठोड यांनी पुढाकार घेऊन या कार्यक्रमाचे नियोजन केले. या कार्यक्रमाला छायाताई डहाके, जयेश राठोड, राजेश चव्हाण, विनोद मनवत, ज्ञानेश्वर राठोड, गोविंद चव्हाण, शशकुमार चव्हाण, संजय चव्हाण, रामू राठोड, राहुल जाधव, निकेश पवार, ग्रामस्थ आणि मित्रमंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.